नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा R J digital या चॅनलवर. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी एक परत नवीन व्हिडिओ घेऊन आलेला आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे जे निर्मला सीतारामन यांनी जी एक नवीन योजनेची घोषणा केलेली आहे, तर या योजनेचं नाव आहे मित्रांनो N P N P S Vatsalya योजना. तर या योजनेची सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. ही योजना कोणासाठी आहे, या योजनेचे फायदे काय आहेत, तर या योजनेसाठी अर्ज कसा करायचा आहे, याबद्दलची सर्व माहिती मी तुम्हाला या ठिकाणी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही या अगोदर जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारची नवनवीन माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला, लाईक करायला नक्कीच विसरू नका मित्रांनो. चला तर सुरू करूया आजचा आपला हा नवीन व्हिडिओ. तर मित्रांनो, यामध्ये निर निर्मला सीतारामन यांनी जे बुधवारी अठरा सप्टेंबर रोजी एन पी एस वात्सल्य योजना या ठिकाणी सुरू केलेली आहे. मित्रांनो, ही एन पी एस वात्सल्य योजना नेमकं आहे तरी काय, या ठिकाणी आपण सविस्तर माहिती वाचून घेणार आहोत. या ठिकाणी आपण बघू शकता, केंद्रीय मंत्री सीतारामन निर्मला सीतारामन यांनी बुधवारी अठरा सप्टेंबर रोजी या ठिकाणी या योजनेची जी सुरुवात आहे ती केलेली आहे. मुलांच्या भविष्यासाठी ही योजना सुरू करण्यात केंद्रीय अर्थसंकल्पात याबाबत घोषणा करण्यात आली आहे. या योजनेमुळे मुलांच्या पेन्शनचा प्रश्न या ठिकाणी सुटणार आहे आणि पालकांचा जी मुलांच्या भविष्याची जी चिंता आहे ती या ठिकाणी थोडीफार कमी होण्याची या ठिकाणी या योजनेमार्फत मदत होणार आहे मित्रांनो. तर आता ही योजना काय आहे या ठिकाणी आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. काय आहे ही योजना? एन पी एस वात्सल्य योजनेच्या सा सध्या नॅशनल पेन्शन सिस्टम याचा जो आहे तो हा फुल फॉर्म आहे, म्हणजेच एन पी एस डिझाईन करण्यात आलेली आहे. या योजनेचा आईवडील आई वडील किंवा पालक यांच्या अल्पवयीन मुलांसाठी खाते सुरू करू शकता या ठिकाणी. या योजनेसाठी त्यांच्या रिटायरमेंट फंडामध्ये या ठिकाणी हे जे योगदान आहे ते पालक या ठिकाणी मुलांच्या पेन्शनची सोय या ठिकाणी पालकांना जी आहे ती करता येणार आहे. वडील मुलांच्या एन पी एस खात्यामध्ये वर्षभरात किमान हजार रुपये या ठिकाणी गुंतवणूक करू शकता. म्हणजे कमीत कमी जी गुंतवणूक आहे ती एक हजार रुपयेपर्यंत या ठिकाणी आपण करू शकतो मित्रांनो. या ठिकाणी हा बघू शकता आपण की वा जी योजना आहे ती या ठिकाणी या योजनेमध्ये आपण मुलांच्या ना नावाने या ठिकाणी आपल्याला बँकेमध्ये जे आहे ते या ठिकाणी अकाउंट ओपन करायचं आहे किंवा पोस्ट ऑफिसमध्ये देखील तुम्ही या ठिकाणी अकाउंट जे आहे ते ओपन करू शकता मित्रांनो. तर या ठिकाणी अकाउंट ओपन केल्यानंतर या ठिकाणी कमीत कमी जी गुंतवणूक आहे ती एक हजार रुपये प्रतिवर्ष या ठिकाणी तुम्ही करू शकता. आता या योजनेचे अकाउंट आपल्याला कुठे उघडायचं आहे तर या या महत्त्व महत्त्वाच्या बँकेत या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी हे अकाउंट उघडू शकता आणि पोस्ट ऑफिसमध्ये देखील या ठिकाणी आपण हे जे अकाउंट आहे एन पी एसची या ठिकाणी उघडू शकतो मित्रांनो. आणि या ठिकाणी तुम्ही हे अकाउंट जे आहे ते ऑनलाईन देखील उघडू शकता उघडू शकत आहात. ही रक्कम मुलांच्या निवृत्ती निवृत्तीच्या वेळी या ठिकाणी कामाला येणार आहे. अल्पवयीन मुलांना परमनंट रिटायरमेंट अकाउंट नंबर या ठिकाणी दिला जाणार आहे. आणि त्याच्यानंतर मूल स सज्ञान झाल्यानंतर या योजनेचा सामान्य एन पी एस खात्यामध्ये बदलला जाईल. अठरा वर्षानंतर मूल हे स्वतः ते खाते सांभाळू शकते. तर या या ठिकाणी आपण बघू शकता जे आपले लहान मुलं आहेत तर अठरा वर्षाच्या आतील या मुलांना हे जे आहे ते अकाउंट या ठिकाणी ओपन करता येणार आहे. तर आता किती वर्षे या ठिकाणी जे आहे ती गुंतवणूक आपल्याला करावं लागणार आहे. तर या योजनेसाठी जो लॉकिंग पिरियड जो आहे तो तीन वर्षे या ठिकाणी केलेला आहे. म्हणजे तीन वर्षे तुम्ही या तीन वर्षाच्या नंतर या योजनेचा तुम्ही जे आहे ते समजा तुम्ही जे पैसे जमा झालेले आहेत ते या ठिकाणी वापरू शकता. तीन वर्षानंतर शिक्षण, गंभीर आजार, अपंगत्व यासारख्या महत्त्वपूर्ण कामासाठी खात्यातील पंचवीस टक्के रक्कम या ठिकाणी तुम्हाला काढता येणार आहे. हे जास्तीत जास्त तुम्ही तीन वेळेस काढू शकता फक्त रक्कम. अठरा वर्षात फक्त तीन वेळेस रक्कम या ठिकाणी तुम्हाला काढता येणार. या योजनेचे फायदे काय आहेत? तर या योजनेचे फायदे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. या योजनेमुळे पालकांना मुलांच्या पेन्शनसाठी गुंतवणूक गुंतवणूक त्यांच्या लहानपणापासूनच कर करता येणे जे आहे ते या ठिकाणी शक्य झालेलं आहे. दीर्घकाळ गुंतवणूक केल्याने त्याचा आर्थिक फायदा होण्याची शक्यता या ठिकाणी आहे आपल्याला. या योजनेतील गुंतवणुकीमुळे करामध्येही सवलत या ठिकाणी मिळणार आहे. आणि त्याच्यानंतर जे आहे योजनेतील रक्कम आणि अवधी निवडण्याची पद पद्धत लवचिक आहे. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी तुमच्या सोयीनुसार या ठिकाणी निवड जी आहे ती करू शकता. मुलांच्या नावाने खाते उघडायचे असल्यास त्यांचा त्यांना याबाबतचा निर्णय घेणे देखील या ठिकाणी सोपे राहणार आहे मित्रांनो. तर आता या ठिकाणी आपण योजनेची थोडीफार माहिती घेणार आहोत. जुलै दोन हजार चोवीसमध्ये सरकारने या योजनेची सुरुवात या ठिकाणी केलेली आहे. या योजनेमुळे पालकांना आपल्या मुलांचे भविष्य सुरक्षित करण्यासाठी गुंतवणूक करता येणार आहे. पालक ऑनलाईन माध्यमातून तसेच बँक किंवा टपाल खात्यामध्ये टपाल विभागामध्ये या ठिकाणी जो आहे तो या ठिकाणी खाते जे आहे ते उघडू शकतो मित्रांनो. मुलांच्या मुलांच्या वयाची अठरा वर्षे पूर्ण होताच या खात्याचे रूपांतर जे आहे ते नियमित पेन्शन योजनेत या ठिकाणी होणार आहे. पेन्शन फंड नियामक आणि विकास प्राधिकरणाद्वारे ही योजना जी आहे ती या ठिकाणी राबवण्यात येत आहे. तर आता एन पी एस वात्सल्य खाते कोणाला उघडता येणार आहे? ज्या मुलांचे वय अठरा वर्षाखालील आहे त्यांचे P P N P S खाते वात्सल्य या ठिकाणी खाते जे आहे ते उघडता येणार आहे. वयाची अठरा वर्षे पूर्ण झाल्यानंतर आपोआप या खात्याचे जे निय रूपांतर आहे ते एन पी एस खात्यामध्ये करण्यात येणार आहे. वयाची साठ वर्षे पूर्ण झाल्यावरच खात्यातून निवृत्त निवृत्त वेतन म्हणजे पेन्शन या ठिकाणी मिळणे सुरू होणार आहे. तर या ठिकाणी जी आपली जी गुंतवणूक आहे त्या गुंतवणुकीवर जे अनुक्रमे चौदा टक्के, नऊ पॉईंट एक टक्के आणि आठ पॉईंट आठ टक्के परतावा या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. म्हणजे सर्वात जास्त व्याज देखील या ठिकाणी तुम्हाला या खात्यावरती मिळणार आहे मित्रांनो. तर या योजनेची अट जी आहे ते आपण या ठिकाणी मगाशी पाहिल्या पाहिल्याप्रमाणेच आहे. अठरा वर्षापर्यंतची सर्व मुले या ठिकाणी या योजनेसाठी पात्र असणार आहे. खाते फक्त मुलांच्या नावाने उघडली जातील. मुले आणि मुले या योजनेचा लाभार्थी असतील. मुलेच या ठिकाणी फक्त जी ही जी योजना आहे ती फक्त मुलांसाठीच या ठिकाणी असणार आहे. या गोष्टीवर आपण लक्ष करायचं आहे. सर्व बँक खाते व पोस्ट पोस्टामध्ये या ठिकाणी जे अकाउंट आहे ते तुम्ही उघडू शकता आणि कमीत कमी जी गुंतवणूक आहे ती एक हजार रुपयापर्यंतची या ठिकाणी असणार आहे. आणि त्याच्यावरती जे काही अजून या ठिकाणी महत्त्वपूर्ण अपडेट जी आहे ती आता आपल्याला या ठिकाणी अकाउंट ऑनलाईन पद्धतीने कशी उघडायची आहे, तर या ठिकाणी ही जी सविस्तर माहिती आहे मी तुम्हाला माझ्या येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर कशी वाटलो अशा प्रकारे ही काही सरकार केंद्र सरकारद्वारे एक नवीन योजना आलेली आहे.
तर मित्रांनो तुम्हाला.
या योजनेमध्ये आपण या ठिकाणी नक्कीच अर्ज करावा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावे, जेणेकरून अशाच प्रकारची नवनवीन माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील मित्रांनो. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.